मित्रांनो, वयाच्या उत्तरार्धात प्रत्येकाला मानसिक समाधानाबरोबरच आर्थिक स्थैर्याची देखील गरज असते. आयुष्यभर कष्ट करूनही अनेकांना वृद्धापकाळात उत्पन्नाचे साधन उपलब्ध नसते. अशावेळी शासनाच्या योजनांचे महत्त्व अधोरेखित होते. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबविण्यात येणारी इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ही एक महत्त्वाची योजना आता अस्तित्वात आलेली आहे. काय आहे ही योजना, कोणाला फायदा आहे, याचा सर्व आपण आढावा घेणार आहोत. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वृद्धांना मासिक निवृत्तीवेतनाच्या स्वरूपात आर्थिक मदत देऊन त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगता यावे असा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. त्या म्हणजे प्रथमतः वयाचे 65 वर्ष पूर्ण असावे. दुसरं म्हणजे तो 15 वर्षापासून महाराष्ट्राचा नागरिक असावा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये वास्तव केलेला त्याच्याकडे एक प्रूफ असावं. आणि तिसरी अट म्हणजे अर्जदाराचे नाव दारिद्र्यरेषेखालील कुटुंब यादीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला आधीच शासनाच्या इतर कोणत्याही योजनेअंतर्गत नियमित मासिक आर्थिक मदत मिळत असेल तर त्या व्यक्तीला या योजनेस अपात्र मानले जाणार आहे. अर्जदाराने पात्रता सिद्ध करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. वयाचा पुरावा म्हणजेच शाळा सोडलेला दाखला किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र गरजेचे आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि रहिवासी दाखला, राशन कार्ड यांची छायांकित प्रत, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची प्रत यांचा समावेश होतो. ही सर्व कागदपत्रे वेळेत अपडेट असणे गरजेचे आहे, कारण अर्ज प्रक्रियेत विलंब टाळता येतो. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, तेथे जाऊन भेट घेऊ शकता. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.